तर या व्लॉगची सुरुवात होते ती इथे बँगलोरमध्ये. ही बसची चेसी आहे जी अशोक लेलँड कंपनीची आहे आणि नंतर त्यावर बसची बॉडी बांधण्यात येते. हे माझे आहो आहेत जे बसची चेसी पहिल्यांदा चालवून बघतायत. बसची चेसी हा बसचा मुख्य भाग असतो. त्यानंतर यावर आपल्याला पाहिजे तशी आपण बस बांधून घेऊ शकतो. प्रकाश कंपनीमध्ये ही अशा प्रकारे बस तयार करून घेण्यात आलेली आहे. त्यानंतर बेंगलोरहून गुहागरपर्यंत ही नवीन बस आणण्यात आली. आता आमच्या गावात ही प्रियंका travels ची नवीन बस दाखल झालेली आहे. तर आता आम्ही अगोदर बसची पूजा करून त्यानंतर गावातील देवदर्शनासाठी बसने जाणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर प्रथम इथे पप्पांनी नारळ फोडलाय. प्रियांका ट्रॅव्हल्स गुहागर याची सुरुवात प्रथम माझ्या सासऱ्यांनीच केली. त्यांनी नेहमीच नशिबापेक्षा कष्टावर जास्त विश्वास ठेवलाय. त्यामुळे प्रियांका travels ही आजही गुहागरमध्ये प्रवाशांसाठी उत्तम सुविधा पुरवते. त्यानंतर नवीन गाडीला हा हार बांधण्यात आला. प्रियंका travels मध्ये काम करणारे सर्व सदस्य देखील अगदी आपुलकीने आणि इमानदारीने आपलं कार्य करत असतात. हार बांधून झाल्यानंतर भटजी काकांनी आई पप्पांच्या हस्ते गाडीच्या आतील पूजा करून घेतली. हा गाडीच्या आतमध्ये हा छोटासा देवार आहे, त्याला पप्पांनी हार घातला.
पाहिजे.
ओम निराचम्य प्राणायम मुद्वाचम्य ओम केशवाय नमः तीन वेळा. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. तामनासुरा गोविंदाय नमः. केशवाय नमः. नारायणाय नमः. माधवाय नमः. गोविंदाय नमः. विष्णवे नमः. मधुसूदनाय नमः. वामनाय नमः. श्रीधराय नमः. ऋषिकेशाय नमः. पद्मनाभाय नमः. दामोदराय नमः. संकर्षणाय नमः. उपेंद्राय नमः. हरिये नमः. श्रीकृष्णाय नमः. कपाळाला पिंजर लावा. प्रणव असे परब्रह्म ऋषी परमात्मा देवता.
बाय बाय दीदी, बाय बाय. त्यानंतर मी गाडीवर स्वस्तिक काढून गाडीची बाहेरून पूजा करून गाडीची आरती केली. हे लक्ष्मी नाव हे माझ्या आजी सासूंचं आहे आणि ते सगळ्याच गाडीवर आम्ही शुभ मानतो. त्यानंतर बसवरून नारळ ओवाळून टाकून आम्ही बसच्या यशासाठी प्रार्थना केली. त्यानंतर बसच्या प्रत्येक चाकाखाली लिंबू ठेवून बसला पहिला स्टार्टर मारण्यात आला. आमच्या या शुभ कार्यात सामील झालेल्या सर्व सदस्यांचे खूप खूप आभार. त्यानंतर आम्ही सर्वांनी बससोबत काही फोटो काढले.
आता आम्ही बसने गावातील काही मुख्य मंदिरात दर्शनासाठी जाणार आहोत. जेव्हा जेव्हा नवीन बस येते तेव्हा तेव्हा आम्ही देवदर्शनासाठी गावातील काही मुख्य मंदिरात जातो. तर आज आम्ही सुंकाई देवी मंदिर अडूर आणि हेदवी गणपती मंदिर येथे देवदर्शनासाठी जाणार आहोत. त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत देवदर्शन घ्या. तिथे आमचा श्री ही बाबांसोबत थोडी गाडी चालवतोय. आमच्या श्रीला पण बाबांसारखी गाड्यांची फार आवड आहे. आता आम्ही सर्वजण या बसचा पहिलाच प्रवास करणार आहोत. आता आम्ही निघालोय अडूरला, आमची ग्रामदेवता सुंकाई देवी मातेच्या मंदिरात. तर हे आहे अडूरमधील अतिशय सुंदर असे सुंकाई देवीचे मंदिर. तुम्ही जर कधी गुहागरमधील अडूर गावात आलात तर या निसर्गाच्या कुशीत वसलेल्या देवस्थानाला नक्की भेट द्या. शिमग्याच्या वेळी येथील संकासुराचे खेळे पाहण्यासारखे असतात. पाचव्या होळीला आगीतून धावणारे संकासूर येथे अतिशय प्रसिद्ध आहेत. होळीच्या वेळी आगीतून धावणारे संकासूर पाहण्यासाठी येथे मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. आगीतून धावणाऱ्या संकासूरची व्हिडिओ माझ्या या चॅनलवर आहे, त्यामुळे ती नक्की बघा.
तर इथे आम्ही देवीच्या पुढ्यात नवीन गाडीचे पेढे ठेवले आणि देवीकडे बसच्या यशासाठी प्रार्थना केली. या मंदिरात आपल्याला देवी देवतांच्या काळ्या पाषाणातील सुंदर मूर्त्या पाहायला मिळतात.
काही आज तू काय पाहुणे तुमच्याकडे नाता बाबा वेगावरी आज बाबा किरण प्रवीण आज बाबा म्हणजे तेव्हा पोलेकर जे काय व्यवहार जे काय म्हणजे आज तुझ्या दरवाजा काही लावल्या तुझ्या धंद्यासाठी जी काही गाडी आज जी काय आणलेली आहे, आज पहिल्या ही गाडी आहे. आज जसा त्या लेखाकरता मुलाकरता कुटुंबाचा जसा तू आदर तसा त्या लेखामध्ये द्यायला पाहिजे. व्यवस्थित गाडी घोडा धंदे द्यायला पाहिजे. आज चांगली झाली पाहिजे, व्यवस्थित त्याच्या धंद्याला बरकत दिली पाहिजे. आज घरच्या बालकीच्या माताचे पूर्वच्या माताच्या सारथ्याच्या जशी जावं लागते त्या सर्वांच्या अंगावर घे आणि त्या लेखाच्या रक्षणाकरता उभी राहत चौकार कमावते बरं मान चाललो.
त्यानंतर श्रीने गुरुकाकांच्या पायावर डोकं ठेवून त्यांचा आशीर्वाद घेतला. येथून जवळच अडूर गावातच सुंकाई मातेचे हे दुसरे देवस्थान पाहायला मिळते. त्या मंदिराप्रमाणे येथे देखील देवी देवतांच्या सारख्याच मूर्त्या आपल्याला पाहायला मिळतात. या मंदिरात दर्शन घेऊन आम्ही पुढे हेदवीच्या श्री दशभुज लक्ष्मी गणेश मंदिरात जाणार आहोत. तर यावेळी मला आहोंसोबत पुढे बसायला मिळाले, कारण ही एक व्हिडिओ काढायची होती. माझ्या सासऱ्यांप्रमाणेच माझे अहो देखील अगदी लहान वयापासूनच बस चालवतात. आता देखील कधी ड्रायव्हर नसले तर तेच बसवर जातात, कारण यांनाही आपल्या वडिलांच्या कष्टाची जाणीव आहे. तर आता आम्ही आलोय हेदवी गावातील सुंदर अशा श्री दशभुज लक्ष्मी गणेश या मंदिरात. गर्द आमराईत एका टेकडीवर हे सुंदर असे गणपतीचे मंदिर आहे. इथे आल्यावर अत्यंत शांत आणि प्रसन्न वाटते. या मंदिराविषयी संपूर्ण माहिती सांगणारी व्हिडिओ देखील माझ्या चॅनलवर आहे, तर ती देखील नक्की बघा.
विशेष म्हणजे या मंदिरातील गणपतीला दहा हात आहेत. त्यामुळे ही विशिष्ट कलारचना पाहण्यासाठी अनेक भाविक येथे येत असतात. गणपती बाप्पाच्या पुढ्यात देखील पेढे ठेवून आम्ही प्रार्थना केली आणि निघालो परतीच्या प्रवासाला. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, कारण आपला व्लॉग अजूनही संपलेला नाहीये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता आम्ही बसच्या आतमधून संपूर्ण बस दाखवतो. ही बसची केबिन आणि हा छोटासा देवारा. तर या आहेत प्रियंका travels च्या कुटुंबातील तीनही बस. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढील व्लॉगमध्ये.